शिवाजी पार्कवरील मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्यावर लाल रंग फेकल्यानं शिवसैनिक संतप्त. उद्धव आणि राज ठाकरेंकडून पुतळ्याची पाहणी. महाराष्ट्र पेटवण्याचा डाव असल्याचा उद्धव ठाकरेंचा आरोप. मीनाताईंच्या पुतळ्यावर रंग फेकल्यानं ठाकरे आणि शिंदेंची शिवसेना आक्रमक. रंग फेकल्याप्रकरणी अज्ञात व्यक्तीविरोधात पुन्हा सीसीटीव्हीच्या आधारे आरोपीचा शोध सुरू. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांच्या भाषणावेळी गोंधळ. ओबीसींवर अन्याय होत असल्याच्या आंदोलकांची घोषणाबाजी. हुल्लडबाजीमुळे हुतात्म्यांचा अवमान, मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया. बीड बीडकरांची अनेक दशकांची प्रतीक्षा पूर्ण. बीड अहिल्यानगर रेल्वेला मुख्यमंत्री फडणवीस आणि अजित पवारांनी दाखवला हिरवा झेंडा. ऐतिहासिक सोहळ्याला बीडकरांची मोठी गर्दी. मुख्यमंत्री अजित पवार यांनी टोचले बीडकरांचे कान. फक्त आजच रेल्वेने मोफत प्रवास करा, उद्यापासून नको, तर माणुसकी दाखवण्याचाही दिला सल्ला. अखेर तीस सप्टेंबरपर्यंत धनंजय मुंडे सरकारी निवासस्थान सोडण्याची शक्यता. मंत्रिपद सोडल्यानंतरही मार्चपासून मुंडेंचा सातपुड्यातच मुक्काम. भुजबळांची प्रतीक्षा संपण्याची चिन्ह. पिकाच्या नुकसानाचा पंचनामा सुरू असताना शेतकऱ्यांची महसूल अधिकाऱ्यांसमोरच आत्महत्या. विहिरीत उडी घेऊन आयुष्य संपवलं. संभाजीनगर खातगाव इथली धक्कादायक घटना. भारत पाकिस्तान सामन्यावरून राज ठाकरे यांची व्यंगचित्र काढून टीका. जय शहा आणि अमित शहांना चिमटे, तर कलेत राजकारण आणत असाल तर राजकीय उत्तर देऊ, शेलारांचा पलटवार. पंतप्रधान मोदींच्या आईबद्दलचा ए I video हटवण्याच्या पाटणा हायकोर्टाचे आदेश. फेसबुक, युट्यूब, एक्सला या सूचना. पितृपक्षाच्या काळात जाणून बुजून व्हिडिओ काँग्रेसनं ट्विट केल्याचा जनहित याचिकेत उल्लेख. देवानं मोदींच्या रूपानं भारतात अवतार पुरुषच पाठवला. उद्योगपती मुकेश अंबानी यांच्याकडून मोदींना शुभेच्छा. भारताचं स्वातंत्र्य शंभर वर्षांचं होईपर्यंत मोदींनी नेतृत्व करण्याची अपेक्षा केली व्यक्त. कुणाच्या आण्विक धमक्यांना भीक नाही, नवा भारत घरात घुसून मारतो. वाढदिवसानिमित्त कार्यक्रमात पंतप्रधान मोदींची गर्जना.